एका राजाने एक रेष काढली आणि प्रधानजीला सांगितलं, या रेषेला हात न लावता ही रेष छोटी करून दाखव, लहान करून दाखव. प्रधानजीने काय केलं, अगदी युक्ती लढवली आणि त्या रेषे शेजारी एक मोठी रेष काढली. अर्थातच एक मोठी रेष तिच्या शेजारी उभी राहिल्यामुळे ही रेष लहान झाली. दुसरा मोठा आहे की लहान आहे हे पाहण्यापेक्षा आपल्याला काय करता येईल, आपल्याला किती मोठं होता येईल हे ध्येय साधता आलं पाहिजे. रामकृष्ण हरी.
भरपूर येत आहे, मला भरपूर येत आहे, कारण माझी वारकरी संप्रदायामध्ये पाचवी पिढी आहे. गुरुवर्य वैद्य बाबा, मोठे बाबा, कुरेकर बाबा हे आमच्या फार घरामध्ये राहिलेले महात्मे आहेत. गुरुवर्य केंद्रे महाराज. वैद्य बाबा नेहमी सांगायचे, ज्ञानाची उंची ज्याची खऱ्या अर्थाने वाढत असते त्याने नम्री राहू नये, त्याने नम्र राहावं. फक्त विलंटीच काढायची आपल्याला, त्याने नम्र राहावं. आणि वारकरी संप्रदायामध्ये परमार्थ करत असताना जे माणसं नम्र राहतात त्यांचा परमार्थ सुद्धा जन्मोजन्मी टिकत असतो महाराज. रावणाने काय परमार्थ केला नव्हता का? म्हणजे आपण त्यांना नावं ठेवावी ही आपली पात्रता नाही आहे. नाही तर लोक म्हणतात काय तो रावण, काय तो रावण. अरे.